नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा दिनविशेष दिनांक अठरा सप्टेंबर जागतिक दिन. अठरा सप्टेंबर जागतिक पाणी देखरेख दिन. अठरा सप्टेंबर आंतरराष्ट्रीय समान वेतन दिन. चला तर मग पाहूया आजच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू त्यापैकी महत्त्वाच्या घटना. अठरा सप्टेंबर पंधराशे दोन ख्रिस्तोफर कोलंबस त्याच्या शेवटच्या प्रवासात होंडुरासला पोहोचला. अठरा सप्टेंबर अठराशे नऊ लंडनमधील रॉयल ऑपेरा हाऊस उघडले. अठरा सप्टेंबर अठराशे एक्कावन्न न्यूयॉर्क डेली टाइम्सचे पहिले प्रकाशन, जे नंतर न्यूयॉर्क टाइम्स बनले. अठरा सप्टेंबर अठराशे दहा चिलीला स्पेनपासून स्वातंत्र्य मिळाले. अठरा सप्टेंबर अठराशे पन्नास यू एस काँग्रेसने अठराशे पन्नासचा फरारी गुलाम कायदा पास केला. अठरा सप्टेंबर अठराशे ब्याऐंशी पॅसिफिक स्टॉक एक्सचेंज उघडले. अठरा सप्टेंबर अठराशे पंच्याऐंशी कॅनडातील मॉन्ट्रियल शहरात कांजण्याची लस घेणे सक्तीचे केल्याने शहरात दंगली उसळल्या. अठरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणीस नेदरलँडमध्ये महिलांना मतदानाचा अधिकार मिळाला. अठरा सप्टेंबर एकोणीसशे चौ चोवीस गांधींनी हिंदू मुस्लिम ऐक्यासाठी एकवीस दिवसाचे उपोषण सुरू केले. अठरा सप्टेंबर एकोणीसशे सत्तावीस महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सची स्थापना. अठरा सप्टेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस अमेरिकन गुप्तचर संघटना सी आय एची स्थापना झाली. अठरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस निजामाच्या सैन्याने पराभव स्वीकारल्यामुळे ऑपरेशन पोलो रद्द करण्यात आले. अठरा सप्टेंबर एकोणीसशे साठ फिडेल कास्ट्रो संयुक्त राष्ट्रसंघात क्युबाच्या प्रतिनिधी मंडळाचे प्रमुख. अठरा सप्टेंबर एकोणीसशे बासष्ट बुरुंडा बुरुंडी, जमैका, रवांडा, त्रिनिदाद आणि टोबॅगो संयुक्त राष्ट्रामध्ये सामील. अठरा सप्टेंबर एकोणीसशे नव्वद लिकटेस्टीन संयुक्त राष्ट्राचा सदस्य झाला. अठरा सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव महाराष्ट्रात कालिदास संस्कृत विद्यापीठाची स्थापना.
अठरा सप्टेंबर एकोणीसशे नव्याण्णव लेखक व्यंकटेश माडगुळकर यांना कुसुमाग्रजा प्रतिष्ठानचा जनस्थान पुरस्कार जाहीर. अठरा सप्टेंबर दोन हजार बारा दोन हजार दोन दिग्दर्शक हृषिकेश मुखर्जी यांना दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर. अठरा सप्टेंबर दोन हजार नऊ रेडिओवर रेडिओवर सलग पंधरा वर्षे आणि टेलिव्हिजनवर सलग बहात्तर वर्षे चाललेला the guarding light मालिकेला अंतिम भाग प्रसारित झाला. अठरा सप्टेंबरचे महत्त्वाचे जन्म. अठरा सप्टेंबर त्रेपन्न त्रेपन्न इसवी सन पूर्व ट्राजान रोमन सम्राट यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू नऊ ऑगस्ट एकोणीसशे सतरा. अठरा सप्टेंबर सतराशे नऊ सॅम्युअल जॉन्सन ब्रिटिश साहित्यिक, टीकाकार व विचारवंत यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू तेरा डिसेंबर सतराशे चोवीस. अठरा सप्टेंबर एकोणीसशे शिवसागर रामगुलाम मॉरिशसचे पहिले पंतप्रधान प्रधानमंत्री यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू पंधरा डिसेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी. अठरा सप्टेंबर एकोणीसशे पाच ग्रेटा गार्बो हॉलिवूड अभिनेत्री यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू पंधरा एप्रिल एकोणीसशे नव्वद. अठरा सप्टेंबर एकोणीसशे सहा प्रभुलाल गर्ग हिंदी हास्यकवी यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू अठरा सप्टेंबर एकोणीसशे पंच्याण्णव हाथरस, उत्तर प्रदेश येथे झाला. अठरा सप्टेंबर एकोणीसशे बारा राजा नेने चित्रपट व रंगभूमीवरील अभिनेते, दिग्दर्शक यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याहत्तर. अठरा सप्टेंबर एकोणीसशे पंचेचाळीस जॉन मॅकफी मॅकफीचे संस्थापक यांचा जन्म. अठरा सप्टेंबर एकोणीसशे पन्नास शबाना आझमी भारतीय अभिनेत्री यांचा जन्म. अठरा सप्टेंबर एकोणीसशे पन्नास विष्णुवर्धन भारतीय अभिनेते यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू तीस डिसेंबर दोन हजार नऊ. अठरा सप्टेंबर एकोणीसशे अडुसष्ट उपेंद्र राव भारतीय अभिनेते, दिग्दर्शक आणि राजकारणी यांचा जन्म. अठरा सप्टेंबर एकोणीसशे एकाहत्तर लान्स आर्मस्ट्राँग अमेरिकन सायकलिस्ट यांचा जन्म. अठरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणनव्वद अश्विनी पोनाप्पा भारतीय बॅडमिंटनपटू यांचा जन्म.
अठरा सप्टेंबरचे महत्त्वाचे मृत्यू. अठरा सप्टेंबर सतराशे त्र्याऐंशी लिओनार्ड ऑयलर, स्विस गणितज्ञ यांचे निधन. तर त्यांचा जन्म पंधरा एप्रिल सतराशे सात. अठरा सप्टेंबर एकोणीसशे ब्याण्णव मोहम्मद हिदायतुल्ला, भारताचे सहावे उपराष्ट्रपती यांचे निधन. तर त्यांचा जन्म सत्ता सतरा डिसेंबर एकोणीसशे पाच लखनौ, उत्तर प्रदेश येथे झाला. अठरा सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव असित सेन, विनोदी अभिनेते व दिग्दर्शक यांचे निधन. अठरा सप्टेंबर एकोणीसशे पंच्याण्णव प्रभुलाल गर्ग, हिंदी हास्यकवी, पद्मश्री यांचे निधन. तर त्यांचा जन्म अठरा सप्टेंबर एकोणीसशे सहा. अठरा सप्टेंबर एकोणीसशे नव्याण्णव अरुण वासुदेव कर्नाटकी, महा मराठी चित्रपट दिग्दर्शक यांचे निधन. अठरा सप्टेंबर दोन हजार दोन शिवाजी सावंत, साहित्यिक यांचे निधन. तर त्यांचा जन्म एकतीस ऑगस्ट एकोणीसशे चाळीस. अठरा सप्टेंबर दोन हजार चार डॉक्टर भालचंद्र दिनकर फडके, दलित साहित्याचे समीक्षक यांचे निधन. अठरा सप्टेंबर दोन हजार तेरा विलियम भर्गवन, भारतीय राजकारणी यांचे निधन. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्ही यूट्यूबला पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला तात्काळ पाहता येतील. धन्यवाद.